तर अर्थसंकल्प सादर होताच सोनं स्वस्त झालेलं आहे. मुंबईमध्ये 5 हजारांनी सोनं स्वस्त झालंय, तर जळगाव, पुण्यात 3 हजारांनी सोन्याचे दर हे खाली आलेत. अर्थसंकल्प सादर होताच आणि कस्टम ड्युटी सोन्यावरची काढून टाकल्यानंतर सोन्याचे दर हे स्वस्त झालेत. अर्थसंकल्प सादर होताच मुंबईत सोन्याचे दर 5 हजारांनी कमी झालेत. सोनं 5 हजारांनी स्वस्त झालंय. तर याबाबत ग्राहकांच्या काय प्रतिक्रिया आल्यात पाहूयात.
आम्ही अपेक्षित करत होतो की आज सोन्याचे भाव जे आहेत ते अपेक्षेपेक्षा जास्त वाढतील, पण या आर्थिक बजेटमध्ये जे आहेत सोन्याचे भाव हे 2,500 आणि कमी उतरल्या कारणाने आम्ही जो बजेट केलेला होता सोनं घेण्यासाठी त्याच्यात अपेक्षापेक्षा जास्त आम्ही आता सोनं खरेदी करू, कारण येत्या भविष्य काळामध्ये सोन्याचे भाव हे नक्कीच वाढतील आणि याचा फायदा सोने व दागिने घेणाऱ्यांना नक्कीच होणार आहे.
खरोखरच आज ग्राहकांसाठी आणि सर्वसामान्यांसाठी ही आनंदाची गोष्ट आहे की आज आम्ही जेव्हा मार्केटमध्ये आलो, आमची इच्छा नसताना आम्हाला अचानक माहीत झालं की सोन्याचे भाव हे घसरले आहेत. त्यामुळे आम्ही आनंदानं आणि आमच्या बजेटप्रमाणे खरेदी करू शकलो आणि आज जवळजवळ 3 ते 3 हजारांनी सोन्याचे भाव घसरले आहेत. त्यामुळे खरेदीदारांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे.